चलेगा, पण मानसिक विचारों से गरीब नहीं रहना. बिरसा मुंडाने सांगितलंय, आम्ही त्या विचारधारेप्रमाणे जगलो पाहिजे, वागलो पाहिजे. बिरसा मुंडांचा विचार काय आहे, राघोजी भांगरेंचा विचार काय आहे, त्या विचाराप्रमाणे आम्ही वागलो पाहिजे, तरच आम्हाला आदिवासी आहे असं सांगण्याचा अधिकार आहे. आम्ही त्या विचाराप्रमाणे वागत नाही. आम्ही नोकरदार मंडळी बऱ्याच वेळा त्यांच्या मनामध्ये राहतं किंवा आपण जायचं कसं, काही कोणते आंदोलन असू द्या, काही असू द्या, तिथं सहभाग घ्यायचा कसा आणि काय कसं. जे आपलं आरक्षण आहे ते आरक्षण म्हणजे त्या समाजाला पुढे नेण्यासाठी आम्हाला नोकरदारांना दिलेलं ते प्रतिनिधित्व आहे, पण तेही आम्ही विसरलोय. आमचे कायदे आम्ही सगळे विसरलोय. ज्या ग्रामसभांना अधिकार आहे, तिथं बसलेली बरीच मंडळी आहेत, पुढारी मंडळी आहेत, त्या ग्रामसभांचे अधिकारच आम्हाला माहिती नाही. जर ते माहिती अधिकार असतील तरच आमची सामाजिक व्यवस्था आणि समाज वाचवण्यासाठी आपण प्रयत्न करू शकतो. एवढंच या निमित्ताने सांगतो, आदिवासी संस्कृती जतन करण्यासाठी आम्हाला कोणताही धर्म नाही हे सगळ्यांनी पहिले ध्यानात ठेवावं. आम्ही हिंदू नाही, मुस्लिम नाही, ख्रिश्चन नाही, जैन नाही, बौद्ध नाही, कोणत्याही धर्माचे नाही. या सगळ्या धर्मांच्या अगोदरचा जो आदिवासी आहे, हे धर्म सगळे 3000, 2000, 2500, 3000, 3500 वर्षांचं वय आहे. हे सगळे माणसाने धर्म स्थापन केलेत आणि या सगळ्यांच्या अगोदर म्हणजे सगळे देव असतील, अल्लाह, गॉड या सगळे असतील, या सगळ्यांच्या अगोदर जो जन्माला आला होता तो आमचा पूर्वज, तो आमचा बाप, आमचा जो आजा पंजा, त्याच्याही बापाचा बाप, त्याच्याही बापाचा बाप, त्याचा पुरावा म्हणजे हडप्पा संस्कृती. आणि हे धर्म सगळे नंतरचे आहेत आणि आम्ही मानसिक गुलाम झालोय, त्या धर्मांमध्ये अडकलोय. आमच्या निसर्ग देवता सोडून दिल्या, आमची वरसुबाई, कळमजाई, दुर्गुबाई, गड्डूबाई रानात फेकून दिल्या आणि आम्ही उठून पळत सुटलोय. गोरं गोमट्याचे दिसायला लागले इकडे मोहर. तर ते आम्ही समजून घेतलं पाहिजे की आमची संस्कृती आणि सगळं टिकवायचं असेल तर आम्हाला सगळ्या जन्मापासून मृत्यूपर्यंत आमच्या चालीरीती, रूढी, परंपरा या सगळ्या जतन केल्या पाहिजेत. आज धोत्रावाली जी मंडळी आहेत, टोप्यांवाली जी मंडळी आहेत, यांनी या सगळ्या माहिती आहे. त्यांनी ते टिकवण्यासाठी या पुढच्या पिढीमध्ये प्रवाहित करण्यासाठी प्रयत्न करावा. कारण तुमची पिढी संपली का संपला. या नवीन पोरांनी विचारून बघा तुमची कुळसाय कंची, यांनी कुळसाय सांगता येत नाही, यांचा भैरोबाय सांगता येत नाही, यांचा ईर कंचा ते सांगता येणार नाही. ज्या तुमच्या देवाऱ्यामध्ये तुमचं मुळीचं पाच देव आहेत, चांदीचं घडवलेलं ते तुमचं मूळ देव. तुम्ही कुठं चाललेत उठून? ज्या आमच्या वाडवडिलांनी लग्नांनी कधीच पंचांग पाहिला नाही, पंचांग नाही पाहिला.
तुमची सामाजिक व्यवस्था संपल्याचं उदाहरण सांगतो. तुम्ही मुहूर्त काढिता, बामणा कधी आता मुहूर्त काढायचा, एकाच तारखेला सगळी लग्न. तुमचा मावस भाऊ असू द्या, चुलत बहीण असू द्या, कोणी असू द्या, एक तिथं आली ना, आम्ही कोण, आम्ही त्याच तारखेला धरणार, त्याचा तिकडे करतील, आमचं आमचं करतील. तुमची सामाजिक व्यवस्था कुठे? अहो, जुनी मंडळी शहाणी होती, चयनी म्हणायचो, जुनी मंडळी शहाणी होती की वेगवेगळ्या तारखा करायची, वेगळा दिवस काढायची. त्यांनी पंचांग नाही पाहिला, 36 गुन्हे नाही जुळवला, 26 नाही जुळवला आणि कोणीच मिळाला नाही. आणि तुम्ही काय, आम्ही शिकलो, आम्ही लागलो पंचांग पाहायला. सामाजिक व्यवस्था संपली तुमची, नाही राहिली सामाजिक व्यवस्था. एकाच दिवशी तो मुहूर्त धरायला, सगळ्यांनी त्या दिवशीच करायचा, म्हणजे इथून ती सुरुवात आहे. तर याचे परिणाम पुढचे अत्यंत भयानक आहे. आम्हाला आमचं घर, आमचा संसार, आमचा गाव, आमचा समाज आणि सगळा देश हे आम्हाला जर वाचवायचा असेल तर आदिवासी संस्कृती जतन करणं काळाची गरज आहे, एवढंच सांगतो. आणि सर्वांना मानाचा जय आदिवासी, जय जवाहर का नारा है, भारत देश हमारा.